नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा केमिस्ट्री कोच makode सर आणि तुम्ही मला बघत आहात makode सर्स ऑनलाइन केमिस्ट्री क्लासेसवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज हे आपल्या क्लासेसचं पहिलं लेक्चर आहे आणि हे लेक्चर आपल्याला खूप फायदेशीर ठरू शकतं. जे विद्यार्थी दहावीला गेलेले आहेत सध्या आणि जे विद्यार्थी अकरावी ला प्रवेश घेतलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हे लेक्चर खूप फायद्याचं होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे लेक्चर अकरावी आणि दहावीच्याच विद्यार्थ्यासाठी नाही, तर हे लेक्चर आपण तुम्हाला जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण खूप फायद्याचं होणार आहे. तर नेमकं हे लेक्चर काय आहे? तर हे लेक्चर जे periodic table आहे बेटा, तो periodic table साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये किंवा साध्या सरळ सोप्या ट्रिकनं कसा ध्यानात ठेवायचा याच्या मी काही शॉर्ट ट्रिक सांगणार आहे. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर हे हे आहे बेटा तुमचं periodic table. तर या periodic table मध्ये प्रामुख्याने जर बघितलं प्रामुख्याने बघितलं तर टोटल चार ब्लॉक्स असतात. एक आहे पहिला एस ब्लॉक, दुसरा आहे डी ब्लॉक आणि तिसरा आहे पी ब्लॉक आणि चौथा आहे बेटा, चौथा काय आहे, चौथा जो आहे तो आहे एफ ब्लॉक. असे हे चार ब्लॉक आहेत आणि हे चार ब्लॉक कसं साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये साध्या सरळ सोप्या ट्रिकनं कसे ध्यानात ठेवायचे ह्या सर्व गोष्टी आपण या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. ह्या जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेमध्ये केमिस्ट्री ज्याला शिकायची आहे त्यांनी या चॅनल चॅनलला लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि सबस्क्राईब करायचं सबस्क्राईब करायचंय. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करतोय.
लक्ष द्या. आता इथं मी तुम्हाला शॉर्ट ट्रिकच नाही सांगणार, तर या ठिकाणी मी तुम्हाला periodic table मध्ये असलेले जे ॲटॉमिक नंबर आहेत ते ॲटॉमिक नंबर कशा पद्धतीनं तुम्हाला मेमराईज करायचे किंवा ध्यानात ठेवायचे यासाठी पण मी एक सिंपल साधी ट्रिक तयार केलेली आहे. तर लक्ष द्या इकडं, आपण काय करतोय, मॅजिक नंबर नावाचे एक कॉन्सेप्ट आहे. ती कॉन्सेप्ट नवीन अशी नाहीये, पण आमच्यासाठी ह्या सर्व गोष्टी नवीनच आहेत. आतापर्यंत आम्हाला कोणीही सांगितलेल्या या गोष्टी नाहीत. सर्व गोष्टी आमच्या जवळच असतात, पण आम्हाला हे कोणी सांगत नाही. कशा पद्धतीनं साध्या सरळ सोप्या पद्धतीनं आपण periodic table मधल्या कुठल्याही ग्रुपचा, कुठल्याही गणाचा, त्यामध्ये असलेल्या एलिमेंटचा ॲटॉमिक नंबर न पाठ करता ध्यानात ठेवू शकतो. मग ते कसं, तर हे सरळ आहे मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी काही मॅजिक नंबर ध्यानात ठेवायचे. ते मॅजिक नंबर दुसरे तिसरे काहीच नाहीत. ते कसे आहेत लक्ष द्या. फॉर एक्झाम्पल दोन आठ आठ अठरा अठरा बत्तीस आणि बत्तीस. इंग्लिशमध्ये सांगायचं झालं two eight eight eighteen eighteen thirty two thirty two. आता हे काय आहे, तर हे आपल्याला आठवीला नववीला असताना शिकवल्या गेलेल्या मेन ऑर्बिट्स आहेत बेटा. मेन ऑर्बिट्स कोणत्या? K L L M M N N. ह्या काय आहेत? तुमच्या मेन ऑर्बिट्स आहेत, ज्या ऑर्बिटचा उपयोग करून आपण ॲटममध्ये इलेक्ट्रॉन्स फिल करत असतो, ॲटममध्ये इलेक्ट्रॉनला काय करत असतो, डिव्हाइड करत असतो. तेच हे मॅजिक नंबर आहेत. आणि त्याच्यानुसारच तुमचा periodic table मध्ये आवर्तन म्हणजेच रोज बनवलेले आहेत. कसे, लक्ष द्या. समजा आता तुमच्याकडं हे तुमचा कोणता आहे, एस ब्लॉक आहे. periodic table मधला काय आहे बेटा, एस ब्लॉक आहे. तर या एस ब्लॉक मध्ये एलिमेंट आहेत. बघा या ठिकाणी दोन गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. त्या दोन गोष्टी कोणत्या बाळांनो? एक पहिली गोष्ट अशी आहे की आपण या ठिकाणी तुम्हाला या एस ब्लॉक मधील एलिमेंटचे ॲटॉमिक नंबर कसे मेमराईज करायचे याची तर ट्रिक सांगणारच आहोत. त्यानंतर यामध्ये असलेले जे एलिमेंट आहेत ते साध्या सरळ सोप्या पद्धतीनं ट्रिकच्या स्वरूपामध्ये कसे लक्षात ठेवायचे ही पण आपण काय करणार आहोत, ट्रिक सांगणार आहोत. तर ती कशी, लक्ष द्या इकडे.
आता समजा तुमच्याकडं माझे मॅजिक नंबर कोणते कोणते? दोन, आठ, अठरा, अठरा, बत्तीस आणि बत्तीस. मी दोन या ठिकाणी लिहिला बेटा, दोन या ठिकाणी लिहिला, आठ या ठिकाणी लिहिला, पुन्हा एक आठ या ठिकाणी लिहिला, अठरा या ठिकाणी लिहिला, त्याच्यानंतर बत्तीस या ठिकाणी लिहिला, त्याच्यानंतर बत्तीस या ठिकाणी लिहिला. एक मिनिट, पुन्हा काय येईल इथं? अठरा येईल, इथं बत्तीस येईल आणि या ठिकाणी पुन्हा काय येईल? बत्तीस येईल. अशा पद्धतीनं मी माझे मॅजिक नंबर लिहिलेत. हे माझ्या मताप्रमाणे मॅजिक नंबर का आहेत याच्या पाठीमागचं कारण आहे, हे जादूसारखंच काम करतात. तर कसं जादूसारखं काम करतात बेटा, लक्ष दे इकडं. आता महाराष्ट्रामधील कुठल्याही दहावीच्या, आठवीच्या, नववीच्या विद्यार्थ्याला जर मी हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर विचारला तर तो सहजासहजी सांगेल की सर ऑब्विसली हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर हा एकच असतो. मग आता हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर एक आहे हे सर्वांना माहित आहे, हेलियमचा दोन आहे हे सर्वांना माहित आहे, परंतु एकशे अठरा एलिमेंट कसे ध्यानात ठेवायचे यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त हायड्रोजनचा एक नंबर जर माहित असेल तर आपण सर्व नंबर सहजासहजी ध्यानात ठेवू शकतो. ते कसे, तर लक्ष दे बेटा. समजा माझ्याकडे हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर एक आहे. किती आहे हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर? एक आहे. आता लक्ष दे बेटा, माझा मॅजिक नंबर पहिला कोणता आहे? दोन. दोन आणि एक तीन, तर लिथियमचा ॲटॉमिक नंबर आहे तीन. बघा तुमच्या जवळ असलेले जे periodic table आहे त्या periodic table मध्ये चेक करा बेटा, लिथियमचा ॲटॉमिक नंबर तीनच येणार. ही माझे ट्रिकचा उपयोग करून सहजासहजी तुम्ही ध्यानात ठेवू शकता. तसंच आता लक्षात घ्या दुसरी ट्रिक, दुसरा आठ प्लस तीन किती होतात? आठ प्लस तीन, एकावर एक ग्यारा. लक्ष दे बेटा, आठ प्लस तीन किती व्हायले तर अकरा. चेक कर तुझ्या periodic table मध्ये चेक कर, सोडियमचा ॲटॉमिक नंबर अकराच आहे का नाही. त्यानंतर बाळा इथं आठ प्लस अकरा किती होतात? आठ आणि अकरा एकोणीस. पोटॅशियमचा ॲटॉमिक नंबर काय आहे बेटा?
एकोणीस आहे. बघ, तुला कुठलं ध्यानात ठेवायची गरज आहे का? फक्त तुला मॅजिक नंबर पाठ करायचे. दोन आठ आठ अठरा अठरा बत्तीस बत्तीस, दोन आठ आठ अठरा अठरा बत्तीस आणि बत्तीस. एवढे जरी periodic table मधील periodic table मधील atomic number ध्यानात ठेवण्यासाठी जर मॅजिक नंबर ध्यानात ठेवले तर periodic table मधील कुठल्याही गणाचा, कुठल्याही ग्रुपचा सहजासहजी तुला atomic number calculate करणार, हे मी तुला छाती ठोकपणे सांगतो बेटा, लक्ष दे. आता याच्यानंतर पाहायचंय तुला अठरा प्लस एकोणीस, अठरा दोन्ही छत्तीस आणि एक सदोतीस, म्हणजेच काय बेटा थर्टी सेवन atomic number आहे रुबिडियमचा. त्याच्यानंतर लक्ष दे इकडं, अठरा प्लस थर्टी सेवन बेरीज कर, अठरा plus thirty seven, eighteen plus thirty seven किती व्हायले तर आठ आणि सात, आठ आणि आठ सोळा मायनस एक म्हणजे किती व्हायले तर पंधरा. इथं काय आला एक, आता किती होते तर फिफ्टी फाय. म्हणजेच लक्षात घे, सिस्मियमचा atomic number आहे फिफ्टी फाय. लक्षात यायला बाळा, चेक कर तुझ्या periodic table मध्ये, तुला लक्षातच येणार की तुझ्या सिस्मियमचा atomic number fifty five आहे आणि मी हा atomic number magic नंबरचा उपयोग करून कॅल्क्युलेट केलेला आहे. मला इथून पुढे आता periodic table मधील कुठल्याही एलिमेंटचा atomic number जर काढायचा असेल तर मला मॅजिक नंबर वापरून मी सहजासहजी काढू शकतो. त्यानंतर thirty two plus fifty five eighty seven. बघ बेटा इथं बेरीज करून बघ, thirty two plus fifty five seven eight eighty seven. तर हा झाला त्याचा atomic number eighty seven, जो की तुम्हाला काही माहित नव्हतं, मला पण माहित नव्हतं, फक्त आम्हाला माहित होते मॅजिक नंबर आणि ते कसे यूज करायचे हे मला माहित होतं आणि आता तुम्हाला माहित झालंय. जर हे तुम्ही या ट्रिकची उपयोग केला तर अख्ख्या periodic table मधील atomic number तुम्ही सहजासहजी काय करू शकता, मेमराईज करू शकता. त्याच्यानंतर बेटा आता तुम्ही म्हणता सर ऑब्व्हियसली आता तुमचा पहिला ग्रुप झाला आणि याचे atomic number कसे कॅल्क्युलेट करायचे हे पण तुम्ही सांगितलं, परंतु आता सेकंड ग्रुप आहे, त्या सेकंड ग्रुपमध्ये atomic number कसे कॅल्क्युलेट करायचे, तर इथं तर नो टेन्शन बेटा, लक्षात घे, जर एस ब्लॉक मध्ये कॅल्क्युलेट करायला पहिला ग्रुप जर आला असेल तर दुसरा ग्रुप सहजासहजी येणार. दोन झाले की येणार किती, तीन झाले की येणार किती चार, अकरा झाले की येणार किती बारा, एकोणीस झाले की येणार किती वीस, सदोतीस झाल्याच्या नंतर किती होणार? अडोतीस. पंचावन्न झाल्याच्या नंतर किती होणार? छप्पन. आणि छप्पन आल्याच्या नंतर सत्याऐंशी आल्याच्या नंतर किती होणार? अठ्ठ्याऐंशी. तर अशा साध्या सरळ सोप्या पद्धतीनं आम्ही एस ब्लॉक मधील सर्व एलिमेंटला काय केलंय? ॲटॉमिक नंबर कॅल्क्युलेट केलाय. काय यूज करून? मॅजिक नंबरचा यूज करून. लक्षात येतंय? आणि हे लक्षातच यावं लागणार आहे. त्याच्यानंतर बेटा आता थोडंसं आता हे झालं तुमचं काय, ॲटॉमिक नंबर कसे ध्यानात ठेवायचे. आता आपण शिकणार आहोत बेटा की या एस ब्लॉक मधील एलिमेंटला कसं सहजासहजी मेमराईज करायचं, त्याची पण मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, न टाइम घालता आपण नवीन ट्रिक शोधतोय आणि सांगतोय. पहिला जो ग्रुप आहे, ज्या ग्रुपला आपण अल्कली मेटल म्हणत असतो, आणि त्या अल्कली मेटलला सहजासहजी कसं मेमराईज करायचं त्याची ट्रिक मी तुम्हाला आत्ता सांगतोय, लक्ष द्या. आता helium, lithium, sodium, potassium, rubidium, caesium आणि फ्रान्सियम, तसंच काय आहे beryllium, magnesium, calcium, strontium, barium आणि रॅडियम असे नावं ध्यानात ठेवायसाठी महाराष्ट्रातलेच काय महाराष्ट्रातलेच काय इंडियातील कुठल्याही विद्यार्थ्यांना अशा अवघड नावं ध्यानात ठेवणं खूप अवघड असतं बेटा. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या मराठी भाषेमध्ये periodic table पाठ करायचा आहे. त्याच्यासाठी एक ट्रिक आहे. पहिला जो ग्रुप आहे, ज्या ग्रुपला आपण अल्कली मेटल म्हणतो, त्याला कसं ध्यानात ठेवायचं लक्ष दे बेटा. हे लक्ष दे बेटा, हे ली ली ना की रब से फरियाद. काय बेटा? हे ली ना की रब से फरियाद. हे म्हणजे हायड्रोजन, ली म्हणजे लिथियम, ना म्हणजे सोडियम, की म्हणजे पोटॅशियम, आर रब म्हणजे रुबिडियम आणि से म्हणजे सिस्मियम आणि फरियाद म्हणजे फ्रान्सियम. अशी एक साधी सरळ ट्रिक आहे. तसंच बाळा दुसरा जो तुमचा ग्रुप आहे ज्याला आपण अल्कलाइन अर्थ मेटल म्हणत असतो, काय म्हणतो? Alkaline earth metal. याला बी कसं साध्या सरळ सोप्या पद्धतीने ध्यानात ठेवायचं, लक्ष द्या बेटा. आता लक्षात घ्या, बेटा मांगे कार, स्कूटर, बाप राजी. बेटा मांगे कार, स्कूटर, बाप राजी. बेटा लक्ष दे, बेटा मांगे कार, स्कूटर, बाप राजी. ही एक साधी सरळ सोपी काय आहे फ्रेज आहे बेटा, आणि ही तुला काय करायची आहे, ध्यानात ठेवायची आहे. आता लक्षात घे, आपण एस ब्लॉकचा ॲटॉमिक नंबर कसे ध्यानात ठेवायचे, तसंच आपण काय केलं बेटा, periodic table मधील मूलद्रव्ये कसे ध्यानात ठेवायचे याची साधी सरळ सोपी काय सांगितली, ट्रिक सांगितली. आणि त्याच पद्धतीनं आपण काय करायचं, त्याची थोडीशी स्टडी करायची. लक्ष दे, पुन्हा एकदा सांगतो, हे ली ना की रब से फरियाद, बेटा मांगे कार, स्कूटर, बाप राजी. हे एस ब्लॉक मधील दोन ग्रुपचे सोप्या साध्या सरळ सोप्या पद्धतीनं आपण काय शिकलो बेटा, मेमराईज कसे करायचे. तर अशा पद्धतीनं आपण दुसरा पण ग्रुप काय करणार आहोत बेटा, मेमराईज करणार आहोत, ज्या ग्रुपचं नाव आहे डी ब्लॉक एलिमेंट्स. काय ग्रुपचं नाव आहे? डी ब्लॉक एलिमेंट्स, ज्यांना आपण म्हणत असतो इनर ट्रान्झिशन एलिमेंट. काय म्हणत असतो बेटा? Inner transition elements. बघा मग आता डी ब्लॉक एलिमेंट्स आहेत तुमच्याकडे. काय आहेत बेटा? डी ब्लॉक एलिमेंट्स आहेत. आणि त्या एलिमेंट्सला कशा पद्धतीनं आपल्याला मेमराईज करायचंय ते आपण बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण डी ब्लॉक एलिमेंटला सुरुवात करूया. त्यामध्ये जर पाहिलं तर पहिला जो ग्रुप आहे त्या ग्रुपला आपण कशा पद्धतीनं शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून लक्षात ठेवायचं, तर बघा इथं लिहायचं बेटा, स्कूटर यमा ला एक, स्कूटर यमा लाईक. त्यानंतर टी जरा हाफ, काय बेटा? टी जरा हाफ, ओ नवाब था. काय म्हणता येईल? ओ नवाब था. क्रो मा टन. त्याच्यानंतर मन तक रे. त्याच्यानंतर फे, फेरस आहे बेटा इथं, फेरस. तर त्याला कसं ध्यानात ठेवायचं? फे र स, ओ एस, फेरस. त्याच्यानंतर काय आहे बेटा? कोबाल्ट. कोण रहेगा? आयर्लंड.
कौन रहेगा आयर्लंड. त्याच्यानंतर नहीं पढ़ेगा पिटेगा. तुम्ही जर नाही अभ्यास केला तर शंभर टक्के तुमच्या घरच्या लेक बापाच्या हातानं, आईच्या हातानं पिटल्या जाणार. तसंच नहीं पढ़ेगा पिटेगा. त्यानंतर कोण आगे आया बेटा, कोण आगे आया. त्याच्यानंतर लास्ट ग्रुप आहे, तर लास्ट ग्रुपला जिनी कॅनडा होगा, जिनी कॅनडा होगा. तर या पद्धतीनं तुमचा डी ब्लॉक एलिमेंट आणि ट्रान्झिशन एलिमेंट आपण मेमराईज करायचे. पुन्हा दुसऱ्या पण काही ट्रिक आहेत, त्या ट्रिकनं पण याला ध्यानात ठेवू शकता. सचिन तेंडुलकर वर्ल्ड क्रिकेट में फिर कोई नई कप जीतेगा. त्याच्यानंतर यार जरा निभाना मौत तक, रुकावटे राहों में पडी अगर कोई. तर अशा आपल्याकडे खूप ट्रिक आहेत, परंतु काही स्पेसिफिक ट्रिकचा उपयोग करून सहजासहजी आपण periodic table कसा मेमराईज करायचा, त्यामध्ये आपला डी ब्लॉक एलिमेंट आहे हा पण आपण काय केला या ठिकाणी काय केला तुम्हाला साध्या सरळ सोप्या ट्रिकनं समजून सांगितलंय. आता पुन्हा विद्यार्थ्याचा प्रश्न असा असेल की सर शकत नाही, ओके, तर आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉकला सुरुवात करतोय. त्यामध्ये आहे आता कोणता पी ब्लॉक एलिमेंट, आणि पी ब्लॉक एलिमेंटला पण अशाच पद्धतीने आपण काय करणार, मेमराईज करणार. अशाच पद्धतीने काय करणार आपण लक्षात ठेवायचा प्रयत्न करणार. जसं की तुमच्याकडं कोणता आहे आता ग्रुप, तुमच्याकडे कोणता ग्रुप आहे, हे आहे तुमचा तेरा, त्याच्यानंतर चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि कोणता अठरावा ग्रुप आहे. या अठराव्या ग्रुपला झिरो ग्रुप पण म्हणतात, परंतु यांना पण कशा पद्धतीने मेमराईज करायचं, इथं पण मी काय लिहून ठेवलंय, मॅजिक नंबर लिहून ठेवले. तर तुम्हाला माहित आहे हेलियमचा ॲटॉमिक नंबर किती आहे, दोन आहे. तर दोन प्लस आठ किती व्हायले बेटा, दहा. दहा प्लस आठ किती व्हायले तर अठरा, अठरा प्लस अठरा छत्तीस, छत्तीस प्लस अठरा चोपन्न, चोपन्न प्लस अठरा किती होतात एटी सिक्स, म्हणजे किती शहाऐंशी, आणि शहाऐंशी प्लस अठरा एकशे अठरा. हे तुमचा शेवटचा एलिमेंट पण कॅल्क्युलेट झालेला आहे. त्यानंतर आता तुम्ही याला काय केलं टेन, इथं काय असणार आहे नाईन, इथं काय असणार आहे एट, त्याच्यानंतर या ठिकाणी काय असणार आहे बेटा सेवन, या ठिकाणी सिक्स आणि या ठिकाणी फाईव्ह. तसंच इथं एटीन, इथं सेवन्टीन, त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथं सिक्स्टीन, त्याच्यानंतर या ठिकाणी रे बाळा या ठिकाणी फिफ्टीन, त्याच्यानंतर इथं फोर्टीन आणि त्यानंतर या ठिकाणी थर्टीन. अशा पद्धतीनं तुम्ही अटॉमिक नंबर सहजासहजी तर कॅल्क्युलेट करू शकता आपल्या मॅजिक नंबरचा उपयोग करून. परंतु याला सोप्या फ्रेजेसनं कसं ध्यानात ठेवायचं बेटा, लक्षात घे. बैंगन, आलू, गाजर, इन थैला. बैंगन, आलू, गाजरीन, थैला. त्याच्यानंतर काय बेटा, हे कोणता ग्रुप आहे? चौदावा ग्रुप आहे. याला कार्बनची फॅमिली पण म्हणतात. कहे सी सी ता जी सुनो प्रभू. आपल्या घरी आपल्या आई वडिलाला, आई वडील जर पाहिले तर आपल्या आईचा शब्द कधीही आपले पप्पा टाळत नाहीत. म्हणजे कहे सीताजी सुनो प्रभू. इथं लक्षात घ्या, ना पा स सब भिकारी. बेटा लक्ष दे, नेहा, प्रिया, ऐश्वर्या सब भिकारी, नेपाळ, पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया सब भिकारी असं पण होतं. पण हे असं आपल्याला गलत शब्द घ्यायचे नाहीत, म्हणून ना पास सब भिकारी. जर समजा अभ्यास नाही केला, नापास झाले तर भिकारी व्हायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. इथं पण ही सोपी फ्रेज आहे बेटा, ओ स से टे पो. बघा, ओ स से टे पो. त्यानंतर फिर कल बाहर आई आत्मा. काय बेटा? फिर कल बाहर आई आत्मा. त्यानंतर लास्ट एटीन ग्रुप एलिमेंट आहे. त्या एटीन ग्रुप एलिमेंटला पण कसं ध्यानात ठेवायचं लक्षात घ्या. हे नानी आराम कर जिंदा रहोगी. जर नानीनं आराम केला तर नानी काय राहणार आहे? जिवंत राहणार आहे. परंतु आम्हाला ह्या फ्रेजेस ज्या ज्या फ्रेजेस म्हणजेच थोड्याशा खट्याळ आहेत, परंतु त्यामुळं आमचा जर फायदा होत असेल तर यांचा उपयोग करणं ही काळाची गरज आहे. काळाची गरज म्हणजे तुम्ही जर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल, तुम्ही जर नीटची एक्झामची तयारी करत असाल, तुम्ही जर सी ई टीची तयारी करत असाल, तुम्ही जर बोर्डच्या बोर्डच्या एक्झामची तयारी करत असाल तर त्यांच्यासाठी हे सर्व periodic table अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मग आता हा झाला तुमचा पी ब्लॉक एलिमेंट, ज्याच्यामध्ये मेटल, नॉन मेटल आणि मेटलॉइड्स हे तिघं पण आहेत. आता आपण जो लास्ट ब्लॉक बघणार आहोत तो लास्ट ब्लॉक कोणता आहे बेटा? जो आहे त्याला आपण काय म्हणतोय? एफ ब्लॉक एलिमेंट म्हणतोय. टाइम न घालवता पटकन आपण S block F block element पण बघून घेऊ. एफ ब्लॉक एलिमेंट त्याला इनर ट्रान्झिशन एलिमेंट पण म्हणायचं बेटा. काय म्हणायचं? Inner transition element. तर हा कसा ध्यानात ठेवायचा लक्षात घ्या. लाल सिरियाचा प्रसाद नंदूने नंदूने प्राईम प्राईम मिनिस्टर श्रीमती इंदिरा गांधी ना तबकडीतून दिला होता. ईरान तुम ये भी लुटलो. ईरान तुम ये भी लुटलो. ईरान तुम ये भी लुटलो. लाल सिऱ्याचा प्रसाद नंदूने प्राईम मिनिस्टर श्रीमती इंदिरा गांधींना तबकडीतून दिला होता. ईरान तुम ये भी लुटलो. त्याच्यानंतर बेटा ऍसिड थेरपी पिऊन ऍसिड थेरपी पिऊन नगर परिषद पुढे अमित किमित बँक ऑफ कॅलिफोर्नियात आईन्स्टाईन फर्मी मॉल्बिडम नोबेल लुडला. तर अशा पद्धतीनं हे लास्टची फ्रेज थोडंसं लिहिताना इथं दिक्कत येत आहे, त्याच्यामुळं आपण थोडंसं टाळतोय त्याला लिहायला. तर तुम्ही ही लास्टची फेरे फ्रेज तुमच्या मतानं जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने बनवता आली तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला जर ही नवीन फ्रेज चांगल्या पद्धतीने जमत असेल तर, जसं की ॲसिड थेरपी पी ऊन नगर परिषद पुढे, नगर परिषद पुढे अमित किमित, बँकॉक कॅलिफोर्नियामध्ये आईन्स्टाईन फर्मी मॉल्बिडम यांनी नोबेल लुटला, एल आर लुटला. अशा पद्धतीनं हे झालं बेटा तुमचं लास्टचा ब्लॉक आणि हा ब्लॉक इनर ट्रान्झिशन एलिमेंट म्हणून ओळखला जातो. तसंच विद्यार्थी मित्रांनो, हे एस, पी, डी आणि एफ ब्लॉक एलिमेंट या लेक्चरमध्ये मी कव्हर केलेत आणि साध्या सरळ सोप्या पद्धतीने कसे ध्यानात ठेवायचे हे पण सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये तुमची कमेंट करून मला सांगू शकता. आणि असे नवनवीन केमिस्ट्री विषयाचे महाराष्ट्रातील ज्या लोकांना मराठीमधून केमिस्ट्री विषयाचे व्हिडिओ पाहायचे असतील, ऐकायचे असतील आणि अभ्यास करायचा असेल तर अशा लोकांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर केल्याशिवाय राहू नका, कारण मी पण एक महाराष्ट्रीयन आहे. जय महाराष्ट्र.